श्रीरामपूर शहरातील सिद्धार्थनगर परिसरातील कॉलेजकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर सध्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून हे काम अनेक दिवसांपासून अपूर्ण अवस्थेतच असल्याने स्थानिक नागरिक व विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात रस्त्याची खोदाई व त्यातून निर्माण झालेले चिखलकट वातावरण, साचलेले पाणी व दुर्गंधी यामुळे या मार्गाने येण्या जाणाऱ्या सर्वांना अक्षरशः धडकी भरते. या रस्त्यावरून दररोज शाळा व कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. मात्र खोदलेला रस्ता व साचलेल्या घाण पाण्यातून वाट काढत जावे लागत असल्याने त्यांना त्रासदायक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. नागरिकांचा वाहन व्यवहार ठप्प होत असून परिसरात आरोग्य धोक्याचे संकटही निर्माण झाले आहे. याशिवाय कॉलेजच्या मागील बाजूस असलेली गटार व्यवस्था देखील अपुरी व जीर्णावस्थेत असल्याने पावसाचे पाणी व सांडपाणी रस्त्यावर मिसळून अस्वच्छता वाढली आहे. या सर्व प्रश्नांकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने परिसरातील रहिवाशांत संतापाची लाट आहे. सामाजिक कार्यकर्ते रितेश एडके यांनी या समस्येबाबत कठोर भूमिका घेतली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सिद्धार्थनगर परिसरातील पाईपलाईन टाकण्याचे काम तातडीने पूर्ण करून रस्ता सुरळीत करावा, तसेच गटारांची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा नागरिकांच्या वतीने नगरपालिकासमोर आंदोलन उभारले जाईल. स्थानिक नागरिकांनीही एडके यांच्या या भूमिकेला पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून हा मार्ग सुरळीत करावा अशी जोरदार मागणी होत आहे. काम अपूर्ण राहिल्यास विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होणार असून सार्वजनिक आरोग्यास गंभीर धोका निर्माण होईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.